साततच्या पावसामुळे डिग्रज बंधारा ओव्हरफ्लो. बंधारा भरल्यानंतर पाटबंधारे विभाग झाला जागा. जीव जोखमीत घालून वाहत्या पात्राजवळ जेसीबी लावून बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याचा प्रयत्न. SANGLI च्या कृष्णा नदी क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा नदीची पाणीपातळी वाढते आहे. कृष्णेच्या पाण्याची पातळी हळूहळू वाढत चालल्यामुळे डिग्रज येथील बंधारा आज सायंकाळी पाण्याखाली गेला आहे. पाटबंधारे विभागाच्या उदासीन कारभारामुळे डिग्रजच्या बंधाऱ्यावरून पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे. वास्तविक बंधारा भरण्यापूर्वी बंधाऱ्याचे दरवाजे काढण्याची आवश्यकता होती, मात्र बंधारा ओव्हरफ्लो झाल्यानंतर पाटबंधारे विभागाला जाग आली असल्याचे दिसत आहे. त्यामुळे वाहत्या पात्रावर जेसीबी ठेवून त्याद्वारे बंधाऱ्याचे दरवाजे काढण्याचे काम पाटबंधारे विभागाकडून सायंकाळी सुरू करण्यात आले. अत्यंत धोकादायक परिस्थितीत पात्राच्या शेजारी जेसीबी लावून या बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याचं काम सुरू आहे आणि ही धक्कादायक बाब स्थानिक मच्छीमारांनी चित्रीकरण केले. यामुळे पाटबंधारे विभागाचा कारभार आपत्तीच्या निमित्ताने किती गंभीर आहे आजच्या प्रकारावरून पाहायला मिळतंय. जर पाण्याच्या प्रवाहामुळे जेसीबीला धक्का बसला असता तर दुर्घटना झाली असती. त्यामुळे आपत्तीमध्ये जोखीम पत्करण्यापेक्षा पाटबंधारे विभागाने वेळीच या गोष्टी कराव्यात अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.